T C S. T C एसने बाजार बंद झाल्यानंतर नॉन लाईफ इन्शुरन्स कंपनी ट्रायजी सोबत कराराची घोषणा केली आहे. हा करार तांत्रिक परिवर्तनासाठी म्हणजेच टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशनसाठी करण्यात आला आहे आणि हा करार सात वर्षांसाठी असेल. Adani Power कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला कोळसा मंत्रालयाकडून मध्य प्रदेशातील सिंगरौली जिल्ह्यातील धिरौली खाणीत काम सुरू करण्याची परवानगी मिळाली आहे. U P L. U P एलची subsidiary Avanta Mauritius ही कंपनी पन्नास पॉईंट दोन कोटी डॉलरमध्ये डेक्को होल्डिंगचा पोस्ट हार्वेस्ट ऑपरेशन्स व्यवसाय खरेदी करणार आहे. D C M Shriram कंपनीने आरती इंडस्ट्रीजसोबत दीर्घकालीन करार केला आहे. हा करार क्लोरीनच्या पुरवठ्यासाठी करण्यात आला आहे. Quadrant Future Tek. B S E I P O इंडेक्समध्ये समाविष्ट असलेल्या कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की कंपनीला रेलटेल कॉर्पोरेशनकडून कवच सिस्टीमसाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. Cochin Shipyard कंपनीने मागील आर्थिक वर्षासाठी जाहीर केलेल्या रुपये दोन पॉईंट पंचवीस डिव्हिडंडसाठी Record Date बारा सप्टेंबर घोषित केली आहे. Monte Carlo Fashions कंपनीने डिव्हिडंडच्या पेमेंटसाठी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही Record Date निश्चित केली आहे. तसेच कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजेच AGM एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे. Acutaas Chemicals कंपनीने दोन हजार चोवीस पंचवीस ह्या आर्थिक वर्षासाठी घोषित केलेल्या अंतिम डिव्हिडंडसाठी गुरुवार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही Record Date निश्चित केली आहे. कंपनी गुंतवणूकदारांना रुपये एक पॉईंट पाच प्रति शेअर असा डिव्हिडंड देणार आहे. H B L Engineering कंपनीने डिव्हिडंडच्या पेमेंटसाठी बारा सप्टेंबर ही Record Date निश्चित केली आहे. तसेच कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजेच AGM पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे.